नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. रानात आलेलो, पावसाचं वातावरण झालेलं आहे, म्हणजे पाऊसच पडतोय बघा. आणि अशा पावसात पडत असताना का नाही आपल्याला मस्त अशा का नाही रानभाज्या खायची म्हणजे इच्छा पण होती आणि रानभाज्या खायची ह्या पावसाळ्यातच आपल्याला संधी असते या. तर ह्या रानात का नाही आलं केलेलं आहे आणि आलं खुरापताना का नाही मी ही बघा घोळीची भाजी राखलेली आहे. तर ही घोळीची भाजी इतकी गुणकारी आहे का नाही तुम्हाला काय सांगू. ही ना घोळीची भाजी का अशी एकदम कवळी कवळी लुसलुशीत मी राखलेली. तर ही घोळीची भाजी आपल्या शरीराला काय काम करते माहिती आहे का तुम्हाला? सगळंच म्हणजे ही घोळ आहे का नाही तुम्हाला सांगते, ह्याच्यावरती अजिबात कसलं औषध नाही, काय नाही, केमिकलची कुठली औषधं वापरलेली नाहीत आणि ह्याला औषधाची फवारणी सुद्धा लागत नाही. ह्याला नुसतं पान जरी जमिनीवरती असं पडलं का नाही तरी सुद्धा ही घोळ अगदी रानभर पसरून आहे का नाही उगवली जाते या. आणि इतका ह्याचा फायदा आहे का नाही. सगळ्यात पहिला फायदा ह्याला म्हणलं का नाही तुम्हाला सांगते तर ही अत्यंत का नाही पोट साफ करण्यासाठी का नाही ही भाजी वापरली जाते. आणि ज्यांना ब्लड प्रेशर असतं का नाही त्यांनी ही भाजी आवर्जून खावावी, लय ह्याचा गुणकारी फायदा आहे. ही भाजी का नाही आपलं नसा जर कुठं ना रक्तवाहिनी असेल ना, अशा ब्लॉकेज निघालेला असेल ना त्याच्यासाठी ही काम करते, रक्त पातळ ठेवण्याचं काम करत असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही आपल्या चेहऱ्यावरती असं डाग सुरकुत्या येतात बघा, जास्त वय कमी असेल आणि जर ज्यांचं वय कमी असेल त्यांच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येत असतात, मग त्याच्यामध्ये का नाही आपल्या शरीरामध्ये का नाही काहीतरी कमी पडत असतं. म्हणजे काय तर आपल्या शरीरात कॅल्शियमचं प्रमाण, ए बी सी, फॉस्फरस, लोह हे जे कमी पडतं का नाही ते ह्या भाजीमध्ये मिळलं जातं आणि त्याच्यामुळं का नाही कमी वयातच आपली त्वचा का नाही एकदम सुरकुत्या आल्यासारखी दिसती. ही भाजी खाल्ल्याने का नाही एकदम आपली त्वचा मुलायम राहते. आणि आपण थंडी असली का नाही, थंडीत म्हणतो आपला हातपाय फुटलं बिटलं तर ती ही भाजी का नाही ती हातपाय न फुटण्याचं काम करत असते या. तर इतकी गुणकारी आहे ना फायद्याची ही भाजी. तर आपण आता ही सगळी उपटून घ्यायची आणि मस्त अशी झणझणीत चुलीवरती बनवायची.
जी आपली उपटून झालेली, अजिबात सुद्धा कुठं ह्याला डाग नाही डुग नाही, किडकी मिडकी अजिबात सुद्धा भाजी नाही. इतकी ही रानभाजी का नाही लय गुणकारी काय. चला आता आपण ह्याला घेऊन जायचं. आणि मग आता ही ना पाऊस पडल्यामुळं का नाही ह्याला का ह्या मुळ्यांना ना असा चिखल आलेला आहे. ही चांगली मोकळ्या पाण्यात आपल्याला खळखळ अशी धुवून घ्यायची आणि बनवायला सुरुवात करायची. अशी मोकळ्या पाण्यात जर धुतली का नाही म्हणजे ही सगळं माती निघून जाते. ही मुळ्याची माती आपण घालवलेली तरी पण आपण चांगली अशी बुडवून बुडवून धुवून घ्यायची. अजून आपण दोन पाण्याने धुवून घ्यायची. ती परत दुसऱ्या पाण्याने आपण धुवून घ्यायची. आता ही दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे भाजी. आता वायच्या टोपल्यात नितळाई ठेवायची आणि मस्त अशी निवडून घेऊन शिजत घालायची आपल्याला. तिथलं पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला निवडून घ्यायची. आता भाजी निवडायची कशी बघा, ही जी आपल्याला आहेत ना असं शेंड घ्यायचं एकदम ह्या पद्धतीने आपल्याला भाजी निवडून घ्यायची या. हा बघा, आणि ह्या भाजीत एका नाही पाण्याचं प्रमाण जास्त असतं या, त्याच्यामुळे ही भाजी शिजायला अजिबात सुद्धा वेळ लागत नाही. ही भाजी सगळ्यांनी का नाही कमीत कमी आठवड्या, आणि हिला काय उन्हाळा पावसाळा चालूच असते ही भाजी, पण उन्हाळ्यात व्हायचं प्रमाण कमी असतं या आणि पावसाळ्यात जास्त प्रमाण असतं या, कारण पावसाळ्यात कसं सगळीकडेच ओलं असतं का नाही, त्याच्यामुळं नुसतं पान जरी कुठं पडलं का नाही तरी ही भाजी उगावली जाते. सगळी आता भाजी उकळून घेते, म्हणजे चूल तर पेटलेलीच आहे, बाहेर रिमझिम पाऊस येतोय आणि त्यातून मधून मधून वारं सुद्धा सुटते, त्याच्यामुळं जाळ लागायला वाईस ताप होतोय. ती भाजी आपली नीट करून झालेली बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात सुद्धा आपल्याला पाणी घालायचंय आणि ह्या कढईमध्ये आपल्याला ही आता शिजत घालायची. चूल चांगली पेटलेली आहे.
आता ही भाजी चांगली धुतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचंय पाणी. लय पाणी घालायचं नाही ह्याला, आपल्याला एक तांबे दे अर्धा तांब्याचा सुमार घालायचा आहे. आता ही एक तासभर मुगाची डाळ भिजवलेली मी घरचीच आहे, त्याच्यामुळे थोडं एक अर्ध फलपाट राहतं. आता ही आपल्याला ह्याच्यात टाकायची म्हणजे शिजून निघल. आता ही चुलीवरती ठेवते. आता पाणी आपण एक अर्धा ते एक तांब्यात घातलेलं आहे, एवढ्या पाण्यातच शिजवून घ्यायची, कारण ह्याच्यातच अगोदरच पाणी असतं, त्याच्यामुळे ही भाजी शिजायला वेळ लागत नाही अजिबात. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं, एक दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी आपल्याला शिजायला लागेल वेळ. भाजी तर आता आपण शिजत घातलेली. आता भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना हे आपण बघून घेऊया. आता मी इथं घेतलेत बघा हिरव्या मिरच्या, लसूण, लसूण वाईज जास्त भरपूर घेतलेला आहे, तेल, जिरं, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला ज्वारीचं पीठ सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करते मी, चटणी वाटून घेते. थोडासा लसूण आपल्याला फोडणीला ठेवायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि जिरं घालायचं वाटणात. आता ही आपण वाटून घ्यायचं. चटणी आता आपली वाटून झालेली, ही चटणीचं पाणी सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता ही चटणी आपण काढून घ्यायची ताटात आणि ही पाटा धुतलेलं हिरवी मिरचीचं जे पाणी आहे ना ही सुद्धा आपल्याला भाजीला लागणार आहे. दहा मिनिटं झालेली त्या भाजी आपली शिजली का बघूया. मस्त अशी उकळी फुटली भाजीला. घोळीची भाजी असल्यामुळं का नाही ह्याला वेळ लागत नाही शिजायला, एकदम मौसूद अशी शिजली बघा, गाळ झालेला आहे. आता ही भाजी ना आपण ह्या पाण्यात ह्या पातेल्यात काढून घ्यायची.
मुगाची डाळ सुद्धा चांगली शिजलेली. सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला अशी हटून घ्यायची. म्हणजे काय होतं या, जर तुमच्याकडे रवी असेल तर रवीने सुद्धा घ्यायचं. आता थोडस ह्याच्यात आपल्याला ज्वारीचं तर घेताना मी जास्त घेतलंय, पण लय पीठ घालायचं नाही आपल्याला. एक दोन चिमूट असलं का नाही की लय झालं. आणि मस्त अशी ही राहटून घ्यायची भाजी आपली. आपण हिरवी मिरचीचं पाणी ना ते ह्याच्यात घालायचंय आणि चांगली अशी ही राहटून घ्यायची. आता घोळीची भाजी शिजली का नाही की अशी मौसूद होती. कढाई चांगली तापलेली. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय. चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपण जिरं. जिरं आपण नाही का नाही वाटणात बी घेतलेलं, आता तेलात सुद्धा टाकायचं. जिरं चांगलं उमाललं की ही जी लसूण मी ठेवलेला ह्याची सुद्धा आपल्याला फोडणी द्यायची. थोडीशी आपल्याला हिंग पावडर टाकायची. आणि ही वाटणात घेतलेली आपण जी चटणी आहे ना ही चांगली आपण तेलात परतून घ्यायची. चटणी चांगली भाजली का नाही म्हणजे भाजीला चांगली चव येते. या ही घोळीची भाजी खाल्ली ना मस्त अशी चटणी ही सगळं आपलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यात ही राहटून घेतलेली भाजी आपल्याला टाकायची.
जेवढी तुम्ही गरगटी भाजी कराल ना एवढी भाजी ही चवीला लागते. आणि जर सुकी करायची म्हणलं ना की मग ती ना अशी चिकलागत होती या. त्याच्यामुळे आपल्याला आता हे थोडंसं पाणी ओतते मी, चांगली आपल्याला कडवून घ्यायची. आता मी ह्याच्यात मुगाची डाळ घातली, कुणी शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालतंय या, पण मी मुगाची डाळ घातलेली आहे. ही भाजी का नाही तुम्हाला सांगते एकदम मस्त असं पोट साफ करण्यासाठी आहे आणि आपल्या शरीरातलं रक्त वाढवण्याचं बी काम करतं, कॅल्शियम वाढवण्याचं बी हाडातलं काम करतं या. आता भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची या. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आता, पण थोडीशी आटवून घ्यायची. लई जास्त भाजी करायची नाही, जास्त भाजी केली का नाही की मग अशी लई वेगळी चव लागती. आणि थोडकी भाजी केली की खाण्यात सुद्धा मजा असती आणि चव सुद्धा काहीतरी एकदम भारी असते या. चांगली आता भाजी आपण आटवून घेऊया. चला आता आपली भाजी तयार झालेली, एकदम मस्त अशी छान भाजी तयार झालेली. आता जेवायला ताट करते. मस्त अशी भाजी झालेली. चले जेवायला चला.
मंडळी जावाय या मंडळी जावाय. आईनं बघा मस्त गुळीची भाजी. आय कोरडं पण तळली बरोबर.
हो, कुरवडी पण तळलेली आणि गोहरीची भाजी केलेली, रानभाजी ही म्हणजे आता सगळ्यांना तर माहिती. आता लय दिवस चाललेलं की चला आता आज घोळीचीच भाजी बनवूया, म्हणजे पावसाळा चालू झाला की काहीतरी वेगवेगळ्या भाज्या रानभाज्या पावसाळ्यातच मिळतात म्हणून एका नाही आलं खुरापताना मी राखलेलीच होती. तर मस्त अशी घोळीची भाजी नेहमी गरगटी करायची आणि त्याची चव पण काही वेगळी असते. मग ती भजी तुम्ही चपाती बरोबर खा नाही तर भाकरी बरोबर खा. लहान पोरं जर आवडीने खात नसतील तर त्यासाठी एक आपण घोळीचा वेगळा पदार्थ पण बनवू शकतो, किंवा सुक्की जर केली तर मग तिला ना ती चिकलागत होती, म्हणून आपल्याला ही गरगटी करावी लागते या भाजी. आणि ना पोट साफ होतं या आणि आपली पचनक्रिया सुधारती, हाडातलं कॅल्शियम वाढलं जातं, रक्तातलं कॅल्शियम वाढलं जातं या, आणि आपलं रक्त शुद्ध ठेवण्याची ही भाजी काम करते या. ज्यांना कुणाला ब्लड प्रेशर असेल ना त्यांच्यासाठी ही भाजी, त्या लोकांनी ही भाजी आठवड्यात कमीत कमी एकदा तरी खावावी. आणि ज्यांच्या त्वचेवरती म्हणजे आता अठरा वर्षाच्या जर मुली असतील तर तरुण मुली असतील तर त्यांच्या चेहऱ्यावरच्या अशा फुटकुळ्या येतात किंवा तरुण असून सुद्धा चेहरा असा सुरकुतलेला असतो, त्यांनी ही भाजी आवर्जून खावावी. आपली त्वचा का नाही एकदम मुलायम होती आणि जी तोंडावरती ज्या फुटकुळ्या येतात ना त्या सुद्धा कमी होती. अशी ही रानभाजीचा एकदम रामबाण असा हा उपाय आहे. तर आवर्जून करून खा, तुम्ही स्वतः बी खा आणि आपल्या लेकरांना सुद्धा घाला. तर दाद्या भाजी कशी काय झाली आपली?
एकच नंबर, एकच नंबर झाली या.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे का नाही, चुलीवरती केलेला तर कुठला बी पदार्थ असू द्या तो एकच नंबर लागतो या. आपण म्हणतो की चुलीवरती हा एवढं होतंय की जाळ फुटताना धूर लागतो या, वारं सुटलं की धूर लागतो या, होतोय थोडासा ताप. वाटून घाटून जर केलेले ना कुठल्या बी भाज्या एकच नंबर लागतात. तर चला मंडळी, जर तुम्हाला आमचा जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही घोळीची भाजी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.